नमस्कार, मी दितीश. सोशल मीडिया आणि ग्रामीण भागात अग्रेसर असलेले गोपीचंद पडळकर यांनी सध्या सांगली महानगरपालिका क्षेत्रात दमदार एंट्री घेतलेली आहे. बघूयात याबद्दलचा स्पेशल रिपोर्ट.
बहुजन वंचित आघाडीचे सांगली लोकसभा मतदारसंघातील उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी आता ग्रामीण भागातून सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात आपल्या धडाकेबाज प्रचाराचा प्रारंभ केला आहे. गेल्या वर्षीच्या जुलै महिन्यात गोपीचंद पडळकर यांनी भाजपमध्ये बंड करून खासदार संजय पाटील यांच्यावर टीका करण्यास सुरुवात केली. तेव्हापासून गोपीचंद पडळकर यांनी मोठी प्रसिद्धी मिळाली. सोशल मीडियावर ते हिट आहेत. सध्या सांगली लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करून सांगलीत मोठे शक्ती प्रदर्शन केल्यानंतर गोपीचंद पडळकर यांनी गेल्या आठ दिवसात ग्रामीण भागात आपल्या प्रचारावर भर दिला होता. ग्रामीण भागात ठिकठिकाणी त्यांनी सभा घेऊन काँग्रेस आघाडीचे उमेदवार विशाल पाटील आणि भाजपाचे उमेदवार खासदार संजय पाटील यांच्यावर टीकेची झोड उठवली. त्यानंतर आता गोपीचंद पडळकर यांनी सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात आपल्या धडाकेबाज प्रचाराला सुरुवात केली आहे. सांगलीतील संजय नगर, चैतन्यनगर आदी भागात त्यांच्या प्रचारार्थ कार्यकर्त्यांनी बैठका घेतल्या. या बैठकांमध्ये बोलताना गोपीचंद पडळकर यांनी गेल्या पाच वर्षात खासदारांनी काहीच काम केले नसल्याचा आरोप केला. तर आता आजोबा, वडील आणि भाऊ यांच्यानंतर विशाल पाटील हे केवळ खासदारकीसाठी निवडणूक रिंगणात असल्याचा आरोप गोपीचंद पडळकर यांनी केला आहे. गोपीचंद पडळकर यांच्या संजय नगर, चैतन्यनगर येथील बैठकांना कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. त्यामुळे आता राहिलेल्या दिवसांमध्ये गोपीचंद पडळकर हे सांगली, मिरज आणि कुपवाड परिसरात प्रचाराचे रान कशा प्रकारे पेटवतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. Bureau report.
काशीरामनी जे उत्तर प्रदेशमध्ये घडवलं तेच महाराष्ट्रामध्ये घडणार आहे. आणि मग तुम्ही शहरातली सगळी लोक आहात. तीन साडेतीन लाख मतदार या शहरामध्ये आहे. ग्रामीणमध्ये एका विधानसभा मतदारसंघामध्ये दोन लाख ऐंशी हजार ते तीन लाख वीस हजार पर्यंत वोटर आहे. पण सांगली हा एक विधानसभा मतदारसंघ आहे आणि तो सहजपणे तुम्हाला पिंजून काढता येतो. ग्रामीण भागामध्ये जायचं म्हटलं तर शंभर शंभर दीडशे दीडशे किलोमीटर वरती विधानसभेचा मतदारसंघ विस्तारलेला असतो. जत सारखा विधानसभा मतदारसंघ एकशे पासष्ट गाव आहे, एकशे पासष्ट ग्रामपंचायत. माझा खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अडीच तालुके आहेत, अडीच तालुक्यामध्ये जावं लागतं. पण सांगली शहरामध्ये जर तुम्ही मनावरती घेतलं तर तुम्ही वाटून
संत ज्ञानेश्वर, तुकाराम, निवृत्तीनाथ, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज अशी कितीतरी.